हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट बाई लाट पापड लाट, लाट बाई लाट पापड लाट,
पापड सीझन आला घेऊन राम बंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट लाट बाई लाट बाई पापड लाट.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर सुश्रुत घैसास यांचा राजीनामा. डॉक्टर घैसासांवर गुन्हा दाखल करा, भाजप आमदार गोरखे आणि सुप्रिया सुळेंची मागणी.
डिपॉझिट लिहायची पद्धतच नाही, परंतु काही कारणाने त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये दहा लाख डिपॉझिट लिहिलं आहे.
दहा लाख रुपये गर्भवतीच्या उपचारासाठी मागितले, दीनानाथ रुग्णालयाची अखेर कबुली. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणातील संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करा, मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. कोरटकरचा जेलमधील मुक्काम वाढला, जामिनावरील निकाल कोर्टानं राखून ठेवला, नऊ तारखेला होणार फैसला. ट्रम्पच्या टेरिफ हादऱ्यामुळे जगभरातील शेअर मार्केट कोसळली, नोकऱ्या जाणार, कंपन्या बंद पडणार, लवकरच मंदी येण्याची भीती. घरगुती सिलेंडरच्या दरात पन्नास रुपयाची दरवाढ, उज्ज्वला योजनेअंतर्गत सिलेंडरही महागला, गृहिणींचं बजेट कोलमडणार. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये तापमान चाळीशी पार, सर्वाधिक चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान अकोला जिल्ह्यात, आणखी तापमान वाढ होण्याचा अंदाज.